हिंदू धर्माची संस्कृती जोपासण्यासाठी अशा कार्यक्रमातून महिलांनी एकत्र येणे गरजेचे सौ गोगावले. महाड तालुका नायक मराठा समाज सेवा संघ दादली किंजळघर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदर हळदी कुंकू समारंभास आयोजकांच्या निमंत्रणास मान देऊन माजी जिल्हा परिषद सदस्य सुषमाताई भरतशेठ गोगावले यांनी आवर्जून उपस्थिती दर्शवली आणि आपल्या महिला भगिनींना शुभेच्छा दिल्या. यावेळी गोगावले यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की सध्याचे तरुण मुलं मुली ही बॉलिवूड सिनेमाकडे जास्त आकर्षित होत असून ते पाहून त्याच पद्धतीने वागत आहेत. तीच सध्याची फॅशन झाली आहे. हे जग विज्ञान आणि औद्योगिक क्षेत्रात प्रगती करत असले तरी आपण आपले पिढ्यानपिढ्या जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांपासून चालत आलेले रूढी संस्कार आणि हिंदू संस्कृती विसरता कामा नये, याची आपण जाणीव ठेवणं गरजेचं आहे. आज आपण आपल्या सौभाग्याचं लेणं टिकून राहावं, आपल्या सौभाग्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून आपल्या पारंपरिक सामाजिक कार्यक्रम आयोजित करत आहे. अशा कार्यक्रमामुळे समाजातील महिला भगिनी एकत्र येतात, यामुळे विचारांची देवाणघेवाण होते. या कार्यक्रमाला आपणास शुभेच्छा, तसेच असेच कार्यक्रम आपल्या समाजाच्या हातून घडत राहो अशा सौ गोगावले यांनी शुभेच्छा देत आपणास लागेल ते सहकार्य आमदार गोगावले साहेबांकडून आणि माझ्या परीने होईल ते नक्कीच करता येईल एवढं आम्ही करू असं उपस्थित महिला भगिनींना सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.